नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलवर स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत आधुनिक भारतीय साहित्यातील एक अत्यंत प्रभावशाली पुस्तक The3MistakesOfMyLife, लेखक chetan bhagat यांनी लिहिलेलं. पण आज आपण फक्त कथानकाची चर्चा किंवा रिव्ह्यू पाहणार नाही. आज आपण या पुस्तकाच्या खोल आत जाऊन त्या कठीण खरीखुरी सत्यांना समजून घेणार आहोत, ज्या पुस्तकाच्या साध्या भाषेत छुप्या आहेत आणि वाचताना तुम्हाला लगेच लक्षात येत नाहीत. या पुस्तकामध्ये क्रिकेटच्या मॅचेस, रोमांस आणि अहमदाबादच्या गर्दीच्या रस्त्यांमागे जीवनाचे कठोर धडे आहेत. ते धडे जे चुका, पश्चात्ताप आणि परिणामांमधून समजतात. ही फक्त गोविंद, इशान आणि ओमीची कथा नाहीये. ही कथा आहे आयुष्याच्या अनियंत्रित परिस्थिती, चुका, निष्ठा, तुटलेलं नातं आणि त्या अदृश्य शक्तींची जे विचार न करता आपल्या जीवनावर परिणाम करतात. तर चला सुरू करूया ही खोल आणि दीर्घ प्रवास आणि पाहूया The3MistakesOfMyLife आपल्याला काय शिकवते. ती शिकवण जी कधीकधी असे वाटते जणू अचानक जीवनाने आपल्याला जागृत केले आहे. कथा थेट सुरुवातीपासून साधी वाटते. तीन मित्र त्यांच्या आयुष्यात क्रिकेट, व्यवसाय आणि स्वप्नांच्या मागे असतात. पण लवकरच स्पष्ट होते की ही दुनिया इतकी साधी नाही. ही अशी जागा नाही जिथे फक्त मेहनत करणेच पुरेसे आहे आणि चांगले हेतू आपल्याला वाचवतात. ही खरी जीवनाची छाया आहे, अनिश्चित, कधीकधी अन्यायकारक आणि ज्या परिस्थितींवर आपला नियंत्रण नसतो. कथेचा केंद्रबिंदू आहे गोविंद पटेल, जो तिन्ही मित्रांपैकी सर्वात व्यावहारिक, बुद्धिमान आणि शिस्तबद्ध आहे. गोविंद असा व्यक्ती आहे जो मानतो की जीवन गणिताच्या नियमांप्रमाणे नियोजित आणि नियंत्रित करता येतं. तो प्रत्येक रुपयाचा हिशेब ठेवतो, चार्ट तयार करतो आणि प्रत्येक कामात कार्यक्षमतेचा शोध घेतो. पण जसे की पुस्तक वारंवार दाखवते, जीवन गणिताप्रमाणे चालत नाही. जितका तो नियोजन करतो तितकं हे त्याच्या हातून सुटत जातं. पहिला आणि मोठा धडा जो गोविंदवर परिणाम करतो तो असा की केवळ प्रतिभा आणि मेहनत हेच यशाची हमी देत नाहीत. गोविंद सर्व काही बरोबर करतो. तो अखंड मेहनत करतो, बाजाराचा अभ्यास करतो, व्यवहार करतो आणि गुंतवणूक करतो. पण एका क्षणात भूकंप त्याचे सर्व प्रयत्न, बचत आणि मेहनत नष्ट करतो. पुस्तक त्याला रोमॅन्टिक स्वरूपात दाखवत नाही, ते थंड वास्तव दाखवते. कधीकधी तुमच्या प्रयत्नांनाही काहीही फायदा होत नाही. गोविंदला समजते की मेहनत आणि बुद्धिमत्ता आपल्याला कोणत्याही आपत्तीतून वाचवत नाही. ही संकल्पना पूर्ण पुस्तकात वारंवार दिसते. जेव्हा दंगे होतात, राजकारण रोजच्या जीवनात हस्तक्षेप करते आणि लोक अहंकार आणि भावनांच्या प्रभावाखाली काम करतात, गोविंद वारंवार हे जाणवतो की कधीकधी परिस्थिती आपल्याला फक्त शिकार बनवते.
भलेही तुम्ही बुद्धिमान आणि मेहनती असाल, परंतु परिस्थिती तुमचे स्वप्न नष्ट करू शकतात. गोविंद का जगाच्या उलट बाजूला उभा आहे इशान, जो भावना, आदर्शवाद आणि उत्साह यांचं प्रतीक आहे. इशान मानतो की प्रतिभा प्रत्येक किमतीत पोषित केली पाहिजे आणि केवळ योग्य कर्मच पुरेसे आहेत. त्याची अली ह्या तरुण क्रिकेटपटूसाठी असलेली निष्ठा आणि प्रेम अत्यंत सामर्थ्यवान आहे. त्याच्यासाठी ही प्रतिभा जवळजवळ पवित्र आहे. पण आदर्शवाद कधीकधी अंध बनवतो. इशानचं मन मोठं आहे, पण त्याच्या डोळ्यांवर पट्टी आहे. तो अलीच्या समुदायाभोवती वाढत असलेलं राजकीय संकट पाहू शकत नाही. तो हे देखील समजू शकत नाही की त्याची सुरक्षा भावना किती धोका निर्माण करू शकते. जेव्हा दंगे फोफावतात, तेव्हा इशान जाणतो की फक्त चांगले हेतू लोकांना हिंसेपासून वाचवू शकत नाहीत. स्वप्न प्रतिभेला वाचवू शकत नाहीत, जेव्हा समाजाच्या धारणा हिंसक रूप धारण करतात. या सामाजिक आणि राजकीय सबगांबरोबरच पुस्तक आणखी एक खरीखुरी सत्य दाखवते, मित्रत्वाची नाजूकता. गोविंद, इशान आणि ओमी यांच्यातील नातं मजबूत आहे, पण त्यातही तंटा आणि अणकहे तणाव आहेत. chetan bhagat हे इतक्या सूक्ष्मतेने दाखवतात की वाचकाला समजते की मित्रत्व फक्त हसूखुशी आणि सोबत राहणं नाही, त्यात अहंकार, तिरस्कार, ईर्ष्या आणि दुःखही आहे. सर्वात मोठा संघर्ष येतो जेव्हा ईशानला कळतं की गोविंदचा त्यांच्या घरातील मुलगी विद्यासोबत संबंध आहे. हे फक्त रोमांस नाहीये. हे दाखवतं की जरी सर्वात मजबूत मित्रत्व असलं तरी भावनिक विश्वासघातामुळे ते तुटू शकतं. इशान प्रतिक्रिया देतो, पण ही प्रतिक्रिया फक्त राग नाही, ती दुःख, भावनिक भावना आणि निष्काळजीपणातून निर्माण होते. गोविंद अपराधबोध आणि इच्छांच्या सापळ्यात अडकतो. विद्याचं पात्रही कथेत नवीन रंग भरतं. ती महत्वाकांक्षी आहे, मर्यादांमुळे त्रस्त आहे आणि गोविंदकडे आकर्षित होते, कारण तो तिला तिच्या क्षमता आणि माणूस म्हणून पाहतो. त्यांचं नातं स्वाभाविक आहे, पण स्वाभाविक म्हणजे सुरक्षित नाही. हे दाखवते की भावना कशा विचारांवर विजय मिळवतात आणि खाजगी निर्णय सार्वजनिक परिणाम निर्माण करतात. या पुस्तकातील प्रत्येक कथा, गोविंदचे स्वप्न तुटणे, ईशानचा आदर्शवाद आणि वास्तवता, ओमीची निष्ठा आणि त्याचा त्रासदी आणि गोविंद विद्याचा रोमांस एकत्र येऊन जीवनाचे कच्चे, असंपूर्ण आणि खरीखुरी चित्र उभारते. हे पुस्तक प्रभावी आहे, कारण ते जीवनाच्या कठोर सत्यांना थेट दर्शवते. शेवटी हा उपन्यास वाचकाला फक्त कथा सांगत नाही, तर जीवनाचे ते धडे दाखवते जे सहसा आपल्याला दुखापत करूनच शिकावे लागतात. जीवन अनिश्चित आहे. समाज तुमच्या इराद्यांपेक्षा मोठा आहे. प्रेम गुंतागुंतीचे आहे. मित्रत्व नाजूक आहे आणि प्रत्येक निर्णयाचा परिणाम दूरगामी आहे. ही कथा शिकवते की चुका मानवीय आहेत, परिस्थिती क्रूर आहेत आणि प्रत्येक निर्णयाचे परिणाम आपल्या कल्पनेपेक्षाही मोठे आहेत.
जर तुम्हाला हे कंटेंट आवडले असेल तर कृपया सबस्क्राईब करा. या व्हिडिओला तयार करण्यात आपल्याला बराच वेळ लागतो, त्यामुळे सबस्क्राईब केल्यास आम्हाला खूप मदत होईल. धन्यवाद आणि तुमचा दिवस आनंदी जावो.